वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित 13व्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनास शिर्डी येथे सुरुवात झाली. याप्रसंगी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, संमेलनाध्यक्ष संजय महाराज देहूकर, मागील संमेलनाचे अध्यक्ष माधव महाराज शिवणीकर, वारकरी साहित्य परिषदचे अध्यक्ष विठ्ठल पाटील, सचिव तथा संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे, चकोर महाराज बाविस्कर आदी उपस्थित होते. श्री साईबाबांच्या शिर्डी नगरीत संत साहित्य संमेलनाचे आयोजन ही जिल्हावासियांसाठी भाग्याची गोष्ट असल्याचे नमूद करत पालकमंत्री विखे पाटील म्हणाले, संत साहित्यातून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला आहे. संतांची भूमिका लोककल्याणाची होती. मराठी भाषा व तिच्या बोली भाषांमध्येही संत साहित्याचे प्रतिबिंब दिसून संत साहित्य समाजाच्या उद्धारासाठी आहे. संत साहित्य टिकून राहिले तर समाजातील विषमता नष्ट होऊन एकता प्रस्थापित होते. समाजाचे ऐक्य टिकवण्याची ताकद संत साहित्यात असल्याने प्रत्येकाने संत साहित्य वाचले पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पाया मजबूत करण्याचे काम या साहित्यातून झाले आहे. संतांनी समाज सुधारणेचा मंत्र आपल्याला दिला. संत साहित्याच्या माध्यमातून निरीद्र समाजाला जागृत करण्याचे काम झाले. ही परंपरा पुढे नेताना लोकशिक्षण व लोकजागृतीचे काम अविरतपणे सुरू ठेवण्याचे काम संत आणि वारकरी निश्चित करतील, अशी अपेक्षाही विखे पाटील यांनी व्यक्त केली. तर महाराष्ट्र संतांची भूमी आहे. संतांच्या विचारांचा वारसा घेऊन वारकरी काम करतात. माणसाचे कल्याण साधण्याचे आणि सुख-दुःखासाठी जगण्याचा मंत्र देण्याचे काम वारकरी करतात. संत वारकरी नसते तर समाज व्यवस्था टिकली नसती. माणसाच्या जीवनात आनंद निर्माण करणे व समाज एकसंघ ठेवण्याचे काम संत वारकऱ्यांनी केले. वारकऱ्यांमध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. समाजातील कुप्रवृत्ती बाजूला नष्ट करण्याचे संत वारकऱ्यांनी समाज प्रबोधन व संस्काराचे काम प्रभावीपणे करावे, असे आवाहन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले. तर संत आणि वारकरी हे संस्कृती टिकवण्याचे काम करतात. वारकऱ्यांच्या माध्यमातून आध्यात्मिक वारसा सामान्य जनापर्यंत पोहोचतो. समाजातील सांस्कृतिक मूल्यांची जोपासना होते. राजसत्ता आणि धर्मसत्तेच्या समन्वयाने समाजात अनुकूल बदल घडवून आणण्याचे काम व्हायला हवे, असे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट म्हणाले. 2 दिवसीय संत साहित्य संमेलनाचा समारोप 23 मार्च रोजी होणार आहे. या संमेलनास राज्यातून मोठ्या संख्येने वारकरी व संत अभ्यासक उपस्थित झाले आहेत.